सरसेनापती. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढा तिखट. स्वतःचा सख्खा भाचा बाजूला ठेवून स्वराज्याचा छत्रपती शिवाजी महाराज मूर्त्यानंतर ज्यांना छत्रपती संभाजीराजांचा अभिषेक केला आणि स्वराज्य पुढं वाढवलं, एक असा अजिंक्य योद्धा. राजांचे मामा हंबीर खंबीर असा देखील उल्लेख त्यांचा केला जातो. अशाच या स्वराज्याच्या वीराची आज आपण कहाणी पाहूया. हंबीरराव मोहिते यांचं मूळ अंसाजी नाव होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना हंबीरराव असा किताब दिला आणि हंबीरराव मोहिते यांचं नाव पाडण्यात आलं. त्यांच्या वडिलाचे नाव संभाजीराजे होते. शहाजीराजे आणि संभाजी मोहिते आदिलशाहीमध्ये सहसरदारपदी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह त्यांच्या संभाजी मोहिते यांच्या मुलीशी म्हणजे सोयराबाईशी केला. आणि मग हे सोयराबाई आणि हंसाजी हंबीरराव मोहिते हे भाऊ बनले, भाऊ बहिणीचं नातं. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 5000 सरदार म्हणून ते काम करत होते. प्रतापरावांच्या मूर्त्यानंतर सरसेनापती हे पद झालं आणि त्याच वेळेस स्वराज्याचा राज्याभिषेक करण्यात चालू होता. पण स्वराज्याच्या राज्याभिषेकासाठी सरसेनापती पद हवं होतं, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हंबीरराव मोहिते यांना बोलवलं पाठवलं आणि बोलवलं पाठवताच त्यांना सरसेनापती पद यांच्यावर बसवलं. हंबीरराव मोहिते हे तळबीड गावची पाटीलकी करत होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर पहिलीच मोहीम त्यांनी आखली होती. दिलेर खान व बहादूर खान यांचा छावणीवर हल्ला करण्याचा आदेश छत्रपती शिवाजी राजांनी त्यांना दिला होता. ही स्वारी मोहीम यशस्वी करून सरसेनापती मोहिते मुघलांच्या खानदेश, बांगला, गुजरात, बुरहानपूर, वराळ, माहूर, वरकड पर्यंतचा प्रदेश धमाकूळ घातला होता. इसवी सन 1676 सालची सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी कर्नाटकातील कोप्पळ येथील आदिलशाही पठाणी सरदार हुसेन खान याचा पाडाव केला. त्यानंतर कर्नाटकातील मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजीराजांसोबतच सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं मोठं योगदान मानलं जातं. हंबीरराव कराडमध्ये असताना छत्रपती शिवाजीराजाचा मृत्यू झाला. 3 एप्रिल 1680 रोजी मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतरच 10च दिवसांनी छत्रपती शिवाजी महाराज मरून 10च दिवसांनी संभाजी महाराजांना हंबीररावाला बोलवण्यात आलं. पुन्हा राज्याभिषेक करणं महत्त्वाचं होतं. सोयराबाई राजाराम महाराजांना राजे गादीवर बसवण्यात पटाईत होत्या. त्यांनी हंबीरराव मोहिते यांना सांगितलं की संभाजी राजाला कैद करा, कैद करून जलात टाका आणि राजाराम महाराजांचा अभिषेक करा. स्वराज्याची निष्ठा असणाऱ्या त्याच हंबीरराव मोहित्यानं आणि संभाजी राजांचं प्रेम असणाऱ्या त्याच हंबीरराव मोहित्यानं तसं केलं नाही. ते बाजूला ठेवलं, पण अगोदर स्वराज्य पाहिलं. स्वराज्य पाहिल्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजी राजाला राज्याभिषेक करण्यास तयार केलं आणि खान यानं रामशेज किल्ल्याला वेढा टाकलेला होता. पण हा वेढा मोहित्यानं एवढं त्याला त्रस्त करून सोडलं, एवढं त्रस्त करून सोडलं की तिथं अन्न पाण्याची पंचायत येईल. मग अन्न पाणी संपलं आणि पावसाळा संपला तर शाबुद्दीन खान तो वेढा काढून आदिलशाहीत परत गेला. कल्याण रघुन खान बहादूर खानास पराभव याच हंबीरराव मोहित्याने सरसेनापती असताना केला. 1678 साली रायगडाजवळ गाजीउद्दीन खानाबरोबर हंबीररावाने दोन हात केले. त्यानंतर काळात खुद्द संभाजीराजांच्या बरोबर अनेक लढाया या सरसेनापती हंबीर मामा खंबीर यांनी संभाजीराजाबरोबर लढल्या. सेनापती त्यांची शेवटची लढाई वाई जवळ झाली. या युद्धात मुघली सरदार सर्जा खानाचा पराभव झाला, परंतु सरसेनापती हंबीररावांना तोफेचा गोळा लागून ते तिथंच धारातीर्थी पडले. मोहिते एक गोष्ट मात्र वारंवार सांगायचे की जोपर्यंत मी जिवंत आहे, म्हणजे जोपर्यंत हा हंबीरराव जिवंत आहे तोपर्यंत संभाजी राजांच्या केसाला सुद्धा बालबाका व्हायचा नाही. आणि अखेर काळाच्या युगाने तसंच ठरलं.